खरंच सुप्रियाताईंसाठी खासदारकी इतकी महत्त्वाची आहे का? शरद पवार यांना चौऱ्याऐंशीव्या वर्षी सुद्धा आपल्या लेकीसाठी उन्हातान्हात संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघात फिरावे लागले. शरद पवारांचे वय आणि प्रकृती पाहता सुप्रियाताईंना आपल्या वडिलांची थोडीही काळजी वाटू नये. संपूर्ण राज्यात चाळीस ते बेचाळीस डिग्री तापमान असताना शरद पवार प्रचार सभांचा धडाका लावत आहेत. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यापासून सुप्रियाताई गावभर सांगत फिरत आहेत की मला माझ्या मेरिटवर मत द्या, बारामती मतदारसंघासाठी मी केलेल्या कामासाठी मला मत द्या. मग आता सुप्रियाताईंना आपल्या मेरिटवर किंवा केलेल्या कामांवर विश्वास राहिला नाही का? एखादा सामान्य माणूसही या वयात आपल्या वडिलांना घराबाहेर पडू देणार नाही हे सुप्रियाताईंना कळत नसेल का? त्या स्वार्थाने इतक्या आंधळ्या झाल्या आहेत का की शरद पवार यांना कळून चुकलं होतं की आपल्यासोबत जे दोन चार स्वयंघोषित नेते उरले आहेत ते नुसतेच बोल घेवडे नाहीत तर निकम्मे सुद्धा आहेत. त्यांच्याकडून साधी ग्रामपंचायतची निवडणूक सुद्धा जिंकली जाणार नाही. सुप्रियाताई, रोहित पवार, जयंत पाटील, अमोल कोल्हे यांच्यासाठी जर शरद पवार आदरणीय, पूजनीय, वंदनीय असतील तर या नेत्यांनी शरद पवारांना आपापल्या प्रचारासाठी बाहेर पडू दिलं असतं का, असा प्रश्न पडतो. दोन हजार वीस एकवीस मध्ये महापालिका निवडणुका होण्याची शक्यता निर्माण झाली आणि शरद पवार वेगवेगळ्या शहरांमध्ये बैठका घेऊ लागले तेव्हा अमोल कोल्हे आपल्या सहकाऱ्यांना काय म्हणाले होते ते आता अमोल कोल्हेंना आठवत नाही. दोन हजार वीस एकवीस मध्ये महापालिका निवडणुका होण्याची शक्यता निर्माण झाली आणि शरद पवार वेगवेगळ्या शहरांमध्ये बैठका घेऊ लागले तेव्हा अमोल कोल्हे आपल्या सहकाऱ्यांना काय म्हणाले होते ते आता अमोल कोल्हेंना आठवत नाही का की त्यावेळी शरद पवारांचं वय झालं होतं आणि आता शरद पवार यांनी तारुण्यात पदार्पण केलं आहे. खरं तर जयंत पाटलांनी कुंपणावर न बसता काम करणे, सुप्रियाताईंनी मानभावी बोलणं सोडून आणि अमोल कोल्हे यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिकांमधून बाहेर पडून ऐतिहासिक पल्लेदार वाक्य न वापरता सामान्य जनतेत मिसळून काम केले असते. जितेंद्र आव्हाड यांनी इतिहासाचे विलंबन आणि अल्पसंख्याकांचे लांगुल चालन न करता पक्षासाठी कष्ट घेतले असते तर कदाचित पक्षाची नव्याने उभारणी होऊन शरद पवार गट हा सरंजामाचा पक्ष आहे ही ओळख पुसून राज्याच्या तळागाळापर्यंत पक्ष पोहोचला असता. शरद पवारांना या वयात आणि प्रकृती साथ देत नसताना एकट्याच्या खांद्यावर पक्षाचे ओझं घेण्याची गरज भासली नसती. शरद पवार गटातील नेत्यांना इतिहासाचं फारसं ज्ञान नसलं आणि जे काही थोडंफार असेल ते अर्धवट असलं तरी पावनखिंडीच्या लढाईत बाजीप्रभू देशपांडे छत्रपती शिवाजी महाराजांना काय म्हणाले होते ते नक्कीच आठवत असेल.